नोटबंदीनंतर झालेल्या संशयास्पद व्यवहारांमुळे नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक आता संशयाच्या घेऱ्यात अडकली आहे. 500 आणि 1000च्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या व्यवहारात 3 दिवसात 312 कोटी जमा झाले होते. यामुळे संशयाच्या भोवऱ्यात अडकलेल्या नाशिक जिल्हा सहकारी बँकेतील व्यवहारांची चौकशी ही आयकर विभागाच्या माध्यमातून सुरू आहे. नोटबंदीच्या निर्णयानंतर काही संचालकांनीच मोठ्या प्रमाणावर नोटा बदलल्याचा संशय व्यक्त होतोय. या संदर्भात आरबीआयकडे बँकेतीलच एका संचालकाने तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
एकीकडे मोदीजी म्हणतात की काळा पैसा हा बाहेर आला पाहिजे किंवा तो बंद झाले पाहिजे सगळ्या नोटा, आणि त्या संदर्भामध्ये काही मंडळी, ठराविक मंडळी जर या बँकांच्या माध्यमातून, सहकारी बँकांच्या माध्यमातून जर अशा पद्धतीने हा काळा पैसा पांढरा करण्याचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे. त्या संदर्भामध्ये अतिशय सखोल चौकशी आम्ही करणार आहोत, शासन या ठिकाणी करत आहे आणि ज्यांनी चुकीचं काम केलं आहे मला वाटतं ते लोक समोर आले पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
याबाबत बँकेचे संचालकांशी बातचीत केली आमचे नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील यांनी.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतनं नोटाबंदीनंतर मोठ्या प्रमाणावरती व्यवहार झाला आणि त्यामुळे इन्कम टॅक्सची तपासणी देखील चालू असल्याचं बोललं जात आहे. नेमकी परिस्थिती काय या संदर्भात आपण बोलूयात. बँकेचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत दराडे साहेब, त्याचप्रमाणे MD देखील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार, नेमकी आपल्याकडनं आयकर विभागाची तपासणी केली जाते का?
या नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या नोटाबंदीचा जो बंद झाला, 8 तारखेला जो निर्णय झाला त्यानंतर रेग्युलर त्यांचं भरणं चालू होता. नंतर ज्यावेळेस RBIने आम्हाला पत्र दिलं रिझर्व्ह बँकेने, त्यावेळेस आम्ही त्या नोटाबंदीचं बंद केलं आणि ह्या संदर्भामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी जे काही पैसे भरलेले आहे ते पैसे त्यांच्या खात्यावर येत असतात आणि इथं पर्टिक्युलर मेमरी असते, ही कॉम्प्युटराईज बँक आहे. ज्या ज्या नोटा भरलेल्या आहे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या नावावर, त्या शेतकऱ्यांनी पैसे आमच्या शाखेत जमा केले, शाखेतून हेड ऑफिसमध्ये आलेले आहे.
आज 3 दिवसामध्ये किती पैसे जमा झाले होते आपल्याकडे?
आपल्याकडे 3 दिवसामध्ये जवळजवळ 324 कोटी रुपये आपल्याकडे जमा झाले होते आणि त्यापैकी आता त्याच्यानंतर आम्ही 500 आणि 1000च्या नोटा त्याच वेळेस बंद केलेल्या आहे. रेग्युलर व्यवहारासाठी शासनाने आपल्याला जे 21,000 कोटी रुपये मंजूर केले आहे नाबार्ड थ्रू, ते जर आम्हाला लवकर जर मिळाले आमच्या व्यवहारामध्ये जास्त गती मिळेल. आणि आमची एक विनंती आहे RBIला आणि रिझर्व्ह बँकेला, आमच्या पगारदारांसाठी जे काही पेमेंट किंवा छोट्या छोट्या संस्थांना काही पेमेंट द्यायचा असतो तो जर आम्हाला जास्त प्रमाणात जर दिला तर आमचा व्यवहार रेग्युलर चालू होईल.
पण सर, आयकर विभागाकडनं आपल्या बँकेची तपासणी केली जाते असं म्हटलं जातं की आपले काही रेकॉर्ड जे आहेत ते सुद्धा नेलेले आहेत, हे कितपत खरं आहे?
नाही, आयकरांचं त्यांनी ड्युटी केली, रेकॉर्ड वगैरे काही नेलं नाही, परंतु कुठून कुठून किती भरणं आलेलं आहे हे त्यांना कल्पना पाहिजेलच आहे आणि त्यांच्या पद्धतीने ते काम करतील. आम्ही आमचा रेकॉर्ड त्यांना दिलेलं आहे.
पण असं म्हटलं जातं की आपल्याचपैकी कोणीतरी एका संचालकाने या संदर्भात RBIला तक्रार केली आहे, त्यात कितपत तथ्य आहे?
नाही, ह्याची काही कल्पना नाही मला.
पण ह्या ज्या संपूर्ण व्यवहारांमध्ये कोणी संचालकांनी मोठा भरणा केला आहे असं आढळलंय का आपल्याला?
नाही, आता जे आयकरवाले ते तपास करतील, कारण आमच्या शाखेमध्ये हा रोज पर्टिक्युलर भरणा असतो. जर 500ची नोट असेल, 1000ची नोट असेल, 100ची नोट असेल, पर्टिक्युलर ते खालून शाखेतून येत असतं. कोणी किती भरणा केला याची कल्पना मलाच नाही राहणार, परंतु किती नोटा आल्या आमच्या रेकॉर्डिंगला असतंच.
आपल्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी देखील आहेत. सर, काय सांगणार आहे एकंदरीत या परिस्थितीमध्ये खूप आरोप प्रत्यारोप केले जातात, आपण काय या संपूर्ण परिस्थितीबद्दल सांगणार?
नाही साहेब, आता आमच्याकडे जी शाखेकडून माहिती येते ती अशी पर्टिक्युलर व्यवस्थित येत असते आणि त्याचं एकत्रीकरण आम्ही या ठिकाणी ठेवत असतो. आता कोणी किती भरले, कसे भरले हे ते खालीच कळतं, वर कळायला काही मार्ग राहत नाही. आमच्याकडे फक्त एकत्रीकरण येतं. ज्यावेळी एकत्रीकरणची आता तपासणी होईल त्यावेळी कळेल कोणी कसे भरले, काय भरले. पण आता जे 21,000 कोटी सरकारने देऊ केलेले आहेत त्याच्यातून आपल्याला 200-300 कोटी जर मिळाले तर आपला एक मुद्दा होता शेतकऱ्यांच्या पैशांचा, तर ते शेतकऱ्यांना आपल्याला रब्बी पीक कर्ज वाटपासाठी तर मदत निश्चित करता येईल त्याच्यातून आणि जिल्हा बँक करेल.
आज नेमकं 1 तारीख आहे, शिक्षकांचे पगार देखील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडनं केले जातात, तर ते पेमेंट्स होत आहेत का, काही अडचणी येत आहेत का त्यासाठी?
नाही, आता तो कालच चेक आला, तो चेक कालच आम्हाला जिल्हा परिषदेकडून मिळाला. तो क्लिअरिंग व्हायला 2-3 दिवस लागतात. 2-3 दिवसानंतर ते खात्यावर जिल्हाभरात वाटप केलं जातं. जवळपास 54 कोटी 99 लाख म्हणजे 55 कोटीची रक्कम आहे ती. आणि आपण कलेक्टर साहेबांना भेटलो आहे, LDMला भेटलो आहे, नाबार्डच्या अधिकाऱ्यांना भेटलो आहे की त्यांना सांगितलं की बाबा आपल्याला शिक्षक लोकांचे पगार वेळेवर करावे लागतात. आम्ही 3 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांची मिटिंग झाली, त्या दिवशी कलेक्टर साहेबांनी सांगितलं की पगाराला आम्ही पैसे उपलब्ध करून देऊ आणि स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही पैसे देऊ.
सर, मला एक सांगा, शिक्षकांना पगार होत आहेत पण शेतकरी मात्र मोठ्या अडचणीत आहेत. त्यांना पीक पेरणीसाठी असेल किंवा फवारणीसाठी असेल पैसे भेटत नाही आहेत. बँक शेतकऱ्यांची आहे पण शेतकऱ्यांची बँक शेतकऱ्यांसाठी मदतीसाठी ठरेल का?
वस्तुस्थिती शेतकऱ्याची बँक आहे, परंतु ज्या मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, शेतकऱ्याला फक्त 10,000 रुपये काढायचा अधिकार दिला, हा हप्त्यातून 10-10 असे 20,000 रुपये काढायचा अधिकार दिला. आणि त्यात आम्हाला रिझर्व्ह बँक आणि RBI आम्हाला जे चलन आहे ते कमी प्रमाणात मिळते, म्हणून मग शेतकऱ्याची अडचण होती. ज्या दिवशी चलन उपलब्ध जादा प्रमाणात होईल तेव्हा शेतकऱ्याची अडचण मुळीच होणार नाही.
अच्छा, पण आता सध्या तरी शेतकऱ्यांना पेमेंट वाटप वगैरे होतील का सुरू? काय नेमकं पुढचं चिन्ह आहे?
नाही, आम्हाला जर रिझर्व्ह बँकेने जर चलन उपलब्ध करून दिलं तर रेग्युलरमध्ये आपण चलन रेग्युलर उपलब्ध झाल्यानंतर रेग्युलर व्यवहार चालतील. पण आज जिल्हा बँकांना, जिल्हा मध्यवर्ती नाशिक बँक सोडून सर्वच मध्यवर्ती बँकांना चलनाची फार अडचण आहे. आणि ज्या आमच्या बँकिंगकडे जे काही चलन आहे, उदाहरणार्थ आमच्याकडं 324 कोटी रुपये शिल्लक आहे, ते RBIने लवकर रिझर्व्ह बँकेने ॲक्सेप्ट करावा, म्हणजे आमच्या व्यवहारात अजून डेव्हलपमेंट होईल, चलन वाढेल.
अगदी खरं आहे. प्राप्तिकर विभागाकडनं या बँकेच्या संदर्भातली चौकशी झाली असं म्हटलं जातं आहे. चौकशी झाली आहे, 3 दिवसामध्ये चलन जे फिरलं आहे ते नेमकं कुठल्या पद्धतीने फिरलं आहे याची माहिती मागवली गेली आहे. परंतु नेमकं चौकशी अंती काय समोर येतं ते अजून अद्याप अध्यक्षांना देखील माहिती नाही आहे किंवा कार्यकारी अधिकाऱ्यांना देखील माहिती नाही आहे. नाशिकहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल आरोडेसह अभिजित पाटील, maharashtra1.